मराठा विद्या प्रसारक समाजाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस बालिका दिन उत्साहात साजरा झालाय. यावेळी विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, ज्येष्ठ शिक्षक बाबाजी मुरकुटे, अनिल पगार यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. या निमित्ताने पाचवी फच्या विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर नाटिका सादर केली. तसेच समीक्षा दिघे या विद्यार्थिनीने मी सावित्री बोलते आहे ही एकांकिका सादर केली. पाचवी फ व सहावी अ च्या विद्यार्थ्यांनी साक्षरता गीत सादर केलं. विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले यांनी सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी केलेल्या कार्याची माहिती देताना त्यांनी आपल्या मनोगतात सावित्रीबाई फुले या जर नसत्या तर आजही स्त्रिया या अशिक्षित राहिल्या असत्या, देशाची प्रगती झाली नसती. आज स्त्री शिक्षणाचं फलित म्हणून एक महिला देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजे राष्ट्रपती पदावर विराजमान आहे, हे सावित्रीबाई फुले यांच्यामुळे शक्य झालं. अशा प्रकारे त्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याचा गौरव केला. प्राचार्य संजय डेरले यांनी साक्षरता गीताला 100 रुपयांचं बक्षीस दिलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन गौरी शिंदे या विद्यार्थिनीने केलं. विद्यार्थ्यांना वैशाली देवरे, संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांचं मार्गदर्शन लाभलं. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य संजय डेरले, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होता.
ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलात का? म्या सावित्री. होय, सावित्री ज्योतिराव फुले. चकित झालात ना? साहजिकच आहे म्हणा ते, कारण आजच्या आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात कोणी असं थेट बोलतंय म्हटल्यावर आश्चर्य तर वाटणारच. म्हटलं बोलून टाकावं सारं, खोलवर मनात साठलेलं, मळप म्हणून मनात दाटलेलं. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची म्याले. अवघ्या वयाच्या 9व्या वर्षी महात्मा ज्योतिबांची पत्नी झाले. आणि हळूहळू मला कळायला लागलं की माझं लगीन ज्या माणसासंग झालं.
Star 24 fast न्यूजसाठी दीपक आंभोरे, मखमलाबाद, नाशिक.